डोक्याच्या केसांपासून ते पायांच्या नखांपर्यंत असंख्य आजारांवर रामबाण असणारी अळीवाची खीर आज आपण बनवतोय. यासाठी इथे मी दोन चमचे अळीव घेतलेत, भाजायचे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये काढून दूध घालून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता अळीव छान फुलून आलेत. आता इथे ड्रायफ्रूट्स भाजायचे आहेत, तर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही घेऊ शकता. मी बदाम, काजू आणि अक्रोड आणि मखाने घेतले, थोडे थोडे घ्यायचे आहेत, ते भाजायचे आणि याची पावडर करून घ्यायची. आता इथे पाव लिटर दूध मी गरम करायला ठेवलं आहे. गरम करून चांगली उकळी काढून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण भिजवलेले अळीव होते ते भे अळीव यामध्ये घालायचे आहे. पुन्हा मिक्स करायचं आहे चांगलं आणि चांगली याला एक उकळी काढून घ्यायची. यानंतर आपण ड्रायफ्रूट्सची जी पावडर केली आहे ती पावडर यामध्ये घालायची आहे. आपण ही खीर गूळ किंवा साखरेचा वापर न करता करतो. यासाठी इथे मी खजूर घेतले, खजूरचे बिया काढायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. डायबिटीज ज्यांना आहे ते सुद्धा ही खीर खाऊ शकता. आता इथे मी दोन चमचे खारीक पावडर घेतली आहे, एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा वेलची पावडर घातली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि खीर घट्ट होईपर्यंत मिक्स करत छान ढवळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खीर मस्त आपली बनवून तयार झालेली आहे. खूपच पौष्टिक खीर आहे, नक्की ट्राय करून बघा. आता गार्निश करायच्या पिस्त्याच्या कापाने आणि थोडेसे इथे मी केसराच्या काड्या घातलेल्या आहेत. कॅल्शियमची कमी, केस गळणं, अशक्तपणा, रक्ताची कमी अशा असंख्य आजारांवर खूपच औषधी अशी ही अळीवाची खीर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.